विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाची नमुना प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. ही प्रश्नपत्रिका मंत्रालय सहाय्यक भरती, पोलीस भरती, आरोग्यसेवक भरती, मराठी विषयाच्या सेट नेट स्पर्धा परीक्षा व इतर अनेक परीक्षांसाठी उपयोगी ठरणारी आहे. या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करण्याआधी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणारे जे प्रश्नपत्रिकांचे किंवा मराठी विषयाच्या व्याकरणाविषयक जे व्हिडिओ येतील त्याचा तुम्हाला अभ्यास करणं सोयीस्कर होईल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, खानदेशातील माझे मामा बहुव्रीही आहेत या वाक्याच्या अर्थासाठी पुढील योग्य पर्यायाची निवड करा. पर्याय क्रमांक 1, माझे मामा धान्य संपन्न गृहस्थ आहेत. 2, माझ्या मामांच्या अनेक मुली आहेत. 3, माझ्या मामांच्या काही सुना वेगळ्या राहतात. 4, माझ्या मामांना अनेक व्यसने आहेत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, माझे मामा धान्य संपन्न गृहस्थ आहेत, म्हणजे ते बहुव्रीही आहेत. प्रश्न क्रमांक 2, ज्या समासात दुसरे पद कृदंत म्हणजे धातू साधिते असते तो समास ओळखा. पर्याय क्रमांक 1, कर्मधारय समास. 2, उपपद तत्पुरुष समास. 3, विभक्ती तत्पुरुष समास. 4, द्वंद्व समास. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उपपद तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक 3, या जमदग्नीच्या समोर उभा राहण्याचे तरी धाडस होईल का? पर्याय क्रमांक 1, अतिशयोक्ती अलंकार. 2, श्लेष अलंकार. 3, रूपक अलंकार. 4, व्यतिरेक अलंकार. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रूपक अलंकार. प्रश्न क्रमांक 4, उपमेय असूनही ते उपमेय नाही तर उपमानच आहे असे सांगितले जाते तेव्हा टिंबटिंब हा अलंकार होतो. पर्याय क्रमांक 1, श्लेष अलंकार. 2, अपनुती अलंकार. 3, यमक. 4, दृष्टांत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अपनुती अलंकार. प्रश्न क्रमांक 5, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे जणू प्रेम जणू हे विधान खालीलपैकी कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? पर्याय क्रमांक 1, उपमा. 2, रूपक. 3, उत्प्रेक्षा. 4, यमक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्प्रेक्षा. प्रश्न क्रमांक 6, कन्या हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पर्याय 1, तद्भव. 2, तत्सम. 3, देशी. 4, परभाषीय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तत्सम. प्रश्न क्रमांक 7, पुढीलपैकी तद्भव शब्द ओळखा. पर्याय 1, अडकित्ता. 2, हात. 3, अद्दल. 4, समोरासमोर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, हात.
प्रश्न क्रमांक 8, ऐन जमाबंदी, ऐन हंगाम, ऐन आमदानी हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आले आहेत? पर्याय 1 फारशी, 2 मुसलमानी, 3 अरबी, 4 पठाणी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अरबी. प्रश्न क्रमांक 9, परभाषीय शब्द निवडा. पर्याय 1 बक्षीस, 2 भेटवस्तू, 3 इनाम, 4 दान. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 इनाम. इनाम हा शब्द परभाषीय आहे. प्रश्न क्रमांक 10, देशी शब्द शोधा. पर्याय 1 खुलासा, 2 खुळा, 3 खेळ, 4 खाऊ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 खुळा. प्रश्न क्रमांक 11, शब्द सिद्ध होण्याच्या क्रियेस टिंबटिंब म्हणतात. 1 शब्दसिद्धी, 2 प्रत्यय घटित, 3 उपसर्ग घटित, 4 अनुकरणवाचक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शब्दसिद्धी. प्रश्न क्रमांक 12, तंबाखू हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? पर्याय 1 फारशी, 2 पोर्तुगीज, 3 अरबी, 4 हिंदी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 13, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यातील उद्देश टिंबटिंब आहे. पर्याय 1 मुखास, 2 दात, 3 पांढरे स्वच्छ, 4 शोभा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दात. 14, शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यातील विधेय विस्तार वाचक शब्द ओळखा. पर्याय 1 मोहक गुलमोहर, 2 शरदाच्या चांदण्यात, 3 चांदण्यात गुलमोहर, 4 मोहक शब्दाच्या. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शरदाच्या चांदण्यात. प्रश्न क्रमांक 15, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यातील उद्देश कोणते? 1 गावा, 2 आम्ही, 3 जातो, 4 आमुच्या. पर्याय क्रमांक 2 आम्ही हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, प्रार्थना हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? पर्याय 1 उपसर्ग घटित, 2 प्रत्यय घटित, 3 सिद्ध, 4 सामासिक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रत्यय घटित. प्रश्न क्रमांक 17, पानिपतावर 1.25 लाख बांगड्या फुटल्या हे विधान कोणत्या प्रकारातील आहे? 1 अभिधा, 2 लक्षणा, 3 व्यंजना, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लक्षणा. प्रश्न क्रमांक 18, समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. पर्याय 1 लक्ष्यार्थ, 2 वाच्यार्थ, 3 संकेतार्थ, 4 व्यंगार्थ. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वाच्यार्थ.
प्रश्न क्रमांक 19, शब्द उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू किंवा पदार्थ डोळ्यासमोर येतो ती शब्दशक्ती म्हणजे? पर्याय क्रमांक 1 लक्षणा, 2 व्यंजना, 3 निरूढा, 4 अभिधा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अभिधा. प्रश्न क्रमांक 20, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरातील व्याकरणदृष्ट्या योग्य शब्द कोणता? पर्याय क्रमांक 1 औद्योगिकरण, 2 औद्योगीकरण, 3 उद्योगीकरण, 4 उद्योगीकरण. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 उद्योगीकरण. प्रश्न क्रमांक 22, पुढीलपैकी योग्य शब्द कोणता ते लिहा. 1 प्रतिथ यश, 2 प्रथित यश, 3 प्रतीत यश, 4 प्रथित यश. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रथित यश. प्रश्न क्रमांक 23, चळत असते टिंबटिंब. 1 पोत्यांची, 2 केसांची, 3 धान्यांची, 4 नाण्यांची. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नाण्यांची. चळत ही नाण्यांची असते. प्रश्न क्रमांक 24, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रासी भेदू ऐसे या ओळीतील मऊ मेणाहुनी याचा ध्वन्यर्थ टिंबटिंब. पर्याय क्रमांक 1 क्षणात विरघळणारे, 2 अतिशय पातळ, 3 प्रेमळ किंवा दयाळू, 4 मेणाहुनी मऊ असलेले. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 प्रेमळ किंवा दयाळू. प्रश्न क्रमांक 25, कर्तव्य परान्मुख म्हणजे? पर्याय क्रमांक 1 कर्तव्याकडे पाठ फिरवणारा, 2 मनापासून कर्तव्य करणारा, 3 कर्तव्यात तत्पर असणारा आणि 4 कर्तव्यात तत्पर नसणारा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तव्याकडे पाठ फिरवणारा. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपली एकूण 25 प्रश्नांची सराव प्रश्नपत्रिका आहे आणि यातील बरेचसेच प्रश्न यापूर्वी अनेक परीक्षांना येऊन गेलेले आहेत आणि जे येण्यासारखे आहेत किंवा महत्त्वाचे वाटतात ते यामध्ये दिलेले आहेत. तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवा. Thank you for watching and subscribe.